नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा नव्याने बाष्प तयार होऊ लागलं आहे. केरळ आणि मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि त्यामुळे हलक्या सरी कोकण किनारपट्टीला होताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्रात इतरत्र मात्र पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे आणि भारतातील पाऊसच सध्या तरी थोड्या कमजोर अवस्थेमध्ये आहे. महाराष्ट्रात कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने अरबी समुद्रातलं पावसाळी वातावरण आपण सोडता महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही. आपण GFS मॉडेलचा 5 दिवसाचा अंदाज पुढचा बघूयात. आत्ता आपण जर बघितलं तर 11 तारखेला आज विदर्भ मराठवाड्यात विरळ पाऊस, कोकणात जोरदार सरी अशी आजची परिस्थिती आहे. प्रत्येक दिवशी पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही थोडा प्रभाव राहील. प्रत्येक दिवशी कोकण किनारपट्टीचा पावसाचा प्रभाव अधिक वाढतोय. पूर्व विदर्भातही पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 14 तारखेला आपण बघतो की मराठवाडा विदर्भ असं विरळ पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाच्या सरी कायम. साधारण 15 तारखेला वातावरण बदलायला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. कोकणातील खास करून दक्षिण कोकणामध्ये म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये गोव्याच्या दरम्यान होत असलेल्या पावसाच्या निर्मितीमुळे पावसाचा प्रभाव वाढेल. म्हणजे पुढे पुढे पावसाचं प्रमाण वाढत जाण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक सिस्टम तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 11 तारखेला विदर्भ मराठवाडा म्हणजे पूर्व मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचा प्रभाव अधिक असेल. विदर्भ कोकणातील पावसाचं प्रमाण 12 तारखेला अधिक वाढण्याचे संकेत स्कायमेटने दिले आहेत. मराठवाड्याचा पाऊस हे वाढण्याची शक्यता आहे. पावसाचं वातावरण विदर्भ आणि कोकण असं 13 तारखेला राहणार आहे. 14 तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण मात्र वाढताना दिसते. 15 तारखेला हवामानातला बदल म्हणजे बंगालच्या उपसागरात एक सिस्टम तयार होऊन ती विशाखापट्टणमकडे सरकताना दिसते. गोव्याच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे जे कमी दाबाच्या स्वरूपामध्ये केरळ ते सुरत असं पश्चिम किनारपट्टीला तयार झालेलं आहे.
एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तर दुसरं अरबी समुद्रात तयार आहे आणि या परिस्थितीमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. पावसाचं विरळ प्रमाण महाराष्ट्रात आजही राहणार आहे. कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. 12 तारखेला या पावसाच्या प्रमाणात वाढ होणं अपेक्षित आहे. खास करून मराठवाडा, विदर्भ, कोकण असं त्याचा प्रभाव राहील. पर्जन्यछायेच्या प्रदेशात थोडं पाऊस कमी राहणार आहे. 13 तारखेला या पावसाच्या प्रमाणात वाढ होणं अपेक्षित आहे. कोकणातील पाऊस अधिक जोरदार राहील. 14 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं अतिशय अनुकूल वातावरण आहे. आणि मी अनेक व्हिडिओमध्ये यापूर्वी सांगत होतो की भारतातील एकूण पावसाच्या प्रमाणात आपण नजर टाकली आणि महाराष्ट्राच्या टाकली तर जे ढगाळ वातावरण आहे, पावसाचं अनुकूल वातावरण आहे, फक्त महाराष्ट्रामध्येच आहे. इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात चांगलं पाऊसमान आहे. सर्वच मॉडेलचा आपण साधारण 15 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला आहे. 15 तारखेपासून या मॉडेलने तरी पुढे महाराष्ट्रात खूप पावसाचं वातावरण तयार होईल. अतिवृष्टीच्या स्वरूपातला पाऊससुद्धा सुरू होऊ शकतो असा साधारण अंदाज आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अनुभव आपण 15 तारखेपासून पुढे घेणार आहोत. 12 तारखेपासून पुन्हा एकदा हवेचा दाब महाराष्ट्रात कमी होतोय. 1000 हेक्टोपास्कल हवेचा दाब हा उत्तरेला असणार आहे आणि हा पावसास अतिशय अनुकूल आहे. 16 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये 998 हेक्टोपास्कल तर मध्य महाराष्ट्रामध्ये 1000 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब होणार आहे. म्हणजे 16 तारखेपासून पावसास अतिशय अनुकूल वातावरण वाढत जाणार आहे. मी असं एक वाक्य काही व्हिडिओमध्ये वापरलेलं आहे की भुवनेश्वर विशाखापट्टणमकडून एकापाठी एक कमी दाब महाराष्ट्रावर येतील. आता याला आपण हलका कमी दाब, हलकी चक्राकार स्थिती असंही म्हणू शकतो. आपण बघतो की 20 तारखेला भुवनेश्वरच्या दरम्यान एक डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे किंवा तीव्र कमी दाबाची निर्मिती होऊ शकते. म्हणजे वातावरण आता वादळी बनण्याची शक्यता आहे आणि याचाही रूट महाराष्ट्राच्या दिशेने असू शकतो. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक आता सिस्टम तयार होतील ज्या महाराष्ट्रावर प्रभावी ठरतील. सध्या पूर्व विदर्भ आणि कोकण असं वातावरण राहणार आहे. हवेचा दाबही कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भात 998 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब या 2-3 दिवसामध्ये राहणार आहे. 5 दिवसाचा आपण जर अंदाज बघितला तर विदर्भ आणि कोकण असंच प्रमाण जास्त आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाचं वातावरण वाढणार आहे.
एकत्रित अंदाजावर आपण जर नजर टाकली 10 दिवसाच्या, तर विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात जे जिल्हे येतात त्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे साधारणपणे 15 तारखेपासून तर पुढे सातत्याने पावसाचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुण्याच्या काही भागामध्ये आणि खास करून आज दिवसभरात कोकणातही हलक्या ते मध्यम सरी राहणार आहेत. 12 तारखेलाही महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. मराठवाडा, विदर्भात त्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. हवामानातील बदल आपण बघतो तर मुंबईसह पालघर ते सिंधुदुर्ग असं संपूर्ण कोकण किनारपट्टीला 13 तारखेपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस कोकण किनारपट्टीला वाढेल. याची तीव्रता प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे आणि याचा प्रभाव 13 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या सर्व विभागात होण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरण बदलतंय. म्हणजे एकूण असं दिसतंय की 13 तारखेपासून अतिशय जोरदार पाऊस आपल्याला घाटमाथ्यांवर आणि कोकण किनारपट्टीला दिसण्याची शक्यता आहे. विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. विदर्भात खास करून आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पूर्व उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. साधारण 15 तारखेला विदर्भाकडून एक हलक्या कमी दाबाचा प्रभाव तयार होईल. या कमी दाबामुळे अरबी समुद्रात आणि बाष्प खेचलं जाईल आणि कोकण किनारपट्टीला पर्यायाने 15 तारखेपासून पाऊस वाढत राहणार आहे. आपण स्पष्टपणे बघतो ते एक विशाल अशी चक्राकार स्थिती महाराष्ट्राहून सरकते. त्यामुळे विदर्भाचा खास करून पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात याचा प्रभाव राहणार आहे. दरम्यानच्या काळात पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातही जोरदार पाऊस असणार आहे.
म्हणजे एकूणच पावसाचं प्रमाण हे उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर या भागात वाढणारच आहे. परंतु मुंबईच्या आजूबाजूने देखील पावसाचं मोठं क्षेत्र 15 तारखेला उशिरा तयार होणार आहे आणि एकूणच 15 तारखेपासून सिस्टम पाठी सिस्टम येणार असल्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे. आपण धावता अंदाज घेतला तर एक सिस्टम उत्तर महाराष्ट्रामध्ये पोहोचते ना पोहोचते तोच भुवनेश्वरच्या दरम्यान नवीन सिस्टम आकार घेते आहे. आपण याचा धावता अंदाज घेऊयात. आपण जर 16 तारखेची परिस्थिती बघितली तर 16 तारखेला मुंबईसह उत्तर महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल, कारण एक हलका कमी दाब इथून जाणार आहे. पुन्हा एक 16-17 तारखेला नवीन कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेनेच येणार आहे आणि पुन्हा महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. दरम्यानच्या काळात कोकणात पावसाचा जोर कायम राहील. आपण 17-18लाही एका कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर खूप मोठ्या प्रमाणात तयार होण्याची शक्यता बघतो आहोत. त्यामुळे खास करून कोकणात अतिवृष्टी आणि महाराष्ट्रात सुद्धा ढगफुटी सदृश्य मोठे पाऊस असं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे पावसाची चिंता शेतकऱ्यांनी करायची गरज नाही. नद्यांना पूर येणारा, तलाव भरणारा पाऊस आपल्याला जुलैत होतोय. 16 तारखेपासून पुढे सातत्याने एकापाठी एक कमी दाब येत असल्यामुळे महाराष्ट्रात तुफान पावसाची शक्यता आहे. कोकणात अतिवृष्टी होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.